नमस्कार, आपल्या सर्वांचे Smart Gurushishya या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की मागील वर्षीपासून कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे शाळा अद्याप बंदच आहेत. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाविषयी शिक्षक व पालक यांच्यासमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आपले महाराष्ट्र शासनसुद्धा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाविषयी गांभीर्याने विचार करून विद्यार्थ्यांच्या अभ्यासात सातत्य ठेवण्यासाठी व त्यांच्या अपूर्ण क्षमता पूर्ण करण्यासाठी नवनवीन उपक्रम राबवित आहे. यावर्षी म्हणजे शैक्षणिक सत्र दोन हजार एकवीस बावीसमध्ये एक जुलैपासून पंचेचाळीस दिवसांचा setuabhyaskram सुरू झालेला आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली आहे. त्यामध्ये setuabhyas म्हणजे bridgecourse म्हणजे काय त्याविषयी सर्व माहिती दिली आहे व दुसऱ्या व्हिडिओमध्ये setu chachni कशा व कुठे सोडवायच्या आहेत याबद्दल सांगितले आहे. तुम्हाला जर setu अभ्यासक्रमाविषयी माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती माहिती पाहू शकता. आणि आता यावर्षी सतरा जुलै दोन हजार एकवीसपासून मागील वर्षीप्रमाणेच लोकप्रिय असलेल्या सोशल मीडियातील व्हॉट्सॲपवर आधारित swadhyay उपक्रम पूर्ण राज्यभरात सुरू झालेला आहे. त्याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सदर video बघून swadhyay संबंधित माहिती घेऊन तुम्हाला सहज rejistration करता येईल व swadhyay उपक्रमात सहभागी होता येईल, तसेच अपेक्षित क्षमता पूर्ण होण्यास योग्य दिशा मिळेल. चला तर मग सर्वप्रथम स्वाध्यायाचा अर्थ पाहूया. स्वाध्यायाचा अर्थ आहे student WhatsApp based digital home assessment yojana. हा swadhyay उपक्रम विद्यार्थ्यांना समजण्यासाठी आणि सोडवण्यासाठी अत्यंत साधा व सोपा आहे. चला चेहऱ्यावर हास्य आणू व सुरू करूया. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे swadhyay सोडवण्याचा कालावधी किती असेल ते पाहू. swadhyay दर शनिवारी सुरू होईल व तो येणाऱ्या शुक्रवारपर्यंत पूर्ण करता येईल. म्हणजे थोडक्यात शनिवार ते शुक्रवार म्हणजे सात दिवसाच्या कालावधीत कधीही एकदाच swadhyay आपल्याला सोडवता येणार आहे. आता सुरुवातीला चार आठवडे कोणता अभ्यासक्रम असणार आहे ते पाहूया. setuabhyaskram म्हणजे bridgecource, ज्याप्रमाणे मागील वर्गाचे महत्त्वाचे घटक, क्षमता, लर्निंग आउटकम्स यावर आधारित आहे, अगदी त्याप्रमाणेच या वर्षाच्या सुरुवातीला swadhyay उपक्रमांतर्गत मूलभूत वाचन, संख्याज्ञान तसेच मागील इयत्तेच्या महत्त्वाच्या अध्यापन निष्पत्तीवर आधारित एफ एल एन प्रश्न म्हणजे पर्यायी प्रश्न असणार आहेत. पुढचा मुद्दा म्हणजे swadhyay उपक्रमात कोणते विषय असणार आहेत. स्वाध्यायामध्ये भाषा व गणित या दोन विषयांचा समावेश असणार आहे. आता मागील वर्षीपेक्षा यावर्षी वेगळेपण काय असणार आहे ते पाहूया. यावर्षीचे वेगळेपण म्हणजे स्वाध्यायाचे नंबर व त्यांचे link प्रत्येक विभागासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळे असणार आहेत. त्याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे बघणारच आहोत. आता कोणत्या वर्गासाठी कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांना swadhyay registration करावे लागेल ते बघूयात. तर स्वाध्यायाचे registration इयत्ता दुसरी ते इयत्ता दहावीतील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी registration करणे आवश्यक आहे.
आता आपण रजिस्ट्रेशनविषयी माहिती दोन भागात पाहूया. एक म्हणजे मागील वर्षी ज्यांनी व्हॉट्सअपवर swadhyay registration केलेले होते त्यांनी यावर्षी काय करावे, आणि दुसरे म्हणजे ज्यांनी मागील वर्षी swadhyay registration केलेच नव्हते त्यांनी यावर्षी नवीन registration कसे करावे. तर पहिले आपण मागील वर्षी ज्यांनी swadhyay registration केलेले होते त्यांनी यावर्षी काय बदल करावा ते पाहणार आहोत. सर्वप्रथम video बघितल्यानंतर डिस्क्रिप्शनवर दिलेल्या या लिंकवर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर एक P D F file open होईल. त्या पी डी एफमध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील सहा विभाग व त्यातील जिल्हे दिसतील, तसेच त्यांच्या संबंधित whatsapp नंबर व त्याच्यासमोर link दिसेल. जसे अमरावती विभाग, नागपूर विभाग, औरंगाबाद विभाग, नाशिक विभाग, कोकण विभाग व पुणे विभाग. त्यामध्ये आपला विभाग व आपला जिल्हा बघावा व त्याच्यासमोर असलेल्या निळ्या अक्षरात दिलेल्या लिंकवर क्लिक करावे. आता स्क्रीनकडे लक्ष द्यावे. क्लिक केल्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपवरील convegenius या स्वाध्यायच्या बिझनेस ग्रुपवर जासाल. तिथे बाय डिफॉल्ट हॅलो असे टाईप केलेले असेल, ते तसेच्या तसे सेंड करावे. हॅलो सेंड केल्यानंतर एक मेसेज येईल, परत स्वागत आहे. त्यानंतरच्या मेसेजमध्ये swadhyay सुरू करण्यासाठी कृपया एक विद्यार्थी निवडा. त्यामध्ये मागील वर्षी ज्या विद्यार्थ्यांचे registration केलेले होते त्यांचे नाव व इयत्ता असेल. दुसरा पर्याय दुसरा विद्यार्थी जोडा आणि शेवटचा पर्याय शिक्षणाचे माध्यम बदला असा मेसेज असेल. येथे जर बहीण किंवा भावाचे यावर्षी नाव जोडायचे असेल तर दोन अंक टाकून तो सेंड करावा. त्याची माहिती टाकावी. ही माहिती पुढे कशी टाकावी हे तुम्हाला पूर्ण video बघितल्यानंतर समजेल. जर माध्यम बदल करायचा असेल तर तीन अंक टाकून माध्यम बदलता येते आणि जर काहीच बदल करायचा नसेल तर विद्यार्थ्यांचे नाव असलेला पर्यायातला अंक टाकून तो सेंड करावा. तो अंक सेंड केल्याबरोबर पुढचा मेसेज येईल. त्यामध्ये कृपया विद्यार्थ्यांची वर्तमान इयत्ता निवडा व पहिली ते दहावी इयत्ता अशा स्वरूपाचा मेसेज असेल. आता इथे तुम्ही निवडलेल्या विद्यार्थी यावर्षी ज्या वर्गात शिकत आहे त्या इयत्तेचा पर्यायातील अंक टाकून तो सेंड करावा. आता वर्तमान इयत्ता निवड झाल्यानंतर खात्री करण्यासाठी व registration म्हणजे नोंदणी करण्यासाठी मेसेज येईल. त्यामध्ये आपण निवडलेल्या इयत्तेची नोंदणी करू इच्छिता का असे विचारलेले असेल. येथे होयसाठी एक अंक टाकून तो सेंड करावा. इयत्ता बदलण्यासाठी दोन अंक टाकावा व सेंड करावा. आता तुम्ही एक अंक सेंड केला असेल असे गृहीत धरतो. एक अंक सेंड केल्याबरोबर मागील वर्षीच्या शाळेचा कोड, शाळेचे नाव, ब्लॉक व जिल्हा अशी माहिती असलेला एक मेसेज दिसेल. आता यावर्षी सुद्धा मागील वर्षीची शाळा असेल तर एक एक अंक टाकून तो सेंड करावा आणि जर शाळा बदललेली असेल तर दोन अंक टाकावा. त्यामध्ये तुम्हाला शाळेचा युडायस स्कूल कोड विचारला जाईल, तो माहीत असायला पाहिजे. त्यानंतर तुमचे rejistration पूर्ण झाल्याचा मेसेज येईल. त्यामध्ये आपण यशस्वीपणे पुन्हा नोंदणीकृत झाले अशा प्रकारचा मेसेज येईल. त्यानंतर लगेच पुढील मेसेज येईल. त्यामध्ये विषय, आठवडा, प्रश्नसंख्या व सूचना दिलेल्या असतील, त्या शांततेने वाचून घ्याव्यात व त्यात तुम्हाला आपण सराव सुरू करू इच्छिता असा प्रश्न विचारलेला असेल. लगेच लगेचच प्रश्न सोडवायचे असतील तर होयसाठी एक अंक टाकून सेंड करावा आणि जर नंतर केव्हा तरी सोडवायचे असतील तर दोन अंक टाकून सेंड करावा. त्यानंतर एक एक करून सर्व प्रश्न सोडवावे. त्यामध्ये उत्तरासाठी एक ते चारमधील इंग्रजी अंक टाकावे, पूर्ण उत्तर टाकू नये. सर्व प्रश्न झाल्यावर तुम्ही सोडवलेली अचूक उत्तरे किती आहेत हे तुम्हाला समजेल. त्याखाली pdf स्वरूपात उत्तरपत्रिका येईल, ती पाहून चुका दुरुस्त करता येतील. आपण येथे भाग पहिला पूर्ण स्टेप बाय स्टेप बघितला. आता दुसरा भाग म्हणजे ज्यांनी मागील वर्षी rejistration केलेलेच नव्हते त्यांनी यावर्षी नवीन rejistration कसे करावे. यामध्ये सुरुवातीस पाहिल्याप्रमाणेच डिस्क्रिप्शनवर दिलेल्या लिंकवर जाऊन आपल्या जिल्ह्याचा लिंकवर क्लिक करावे. त्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपवर convegenius नावाच्या बिझनेस ग्रुपवर पोहोचाल. तिथे बाय डिफॉल्ट हॅलो असे टाईप केलेले असेल, ते तसेच सेंड करायचे आहे. त्यानंतर एक मेसेज येईल, त्यात तुम्हाला शिक्षणाचे असलेले माध्यम निवडण्यास सांगतील. त्यामध्ये मराठी माध्यमासाठी एक, सेमी इंग्रजी माध्यमासाठी दोन आणि उर्दू माध्यमासाठी तीन टाकावे व सेंड करावे. माध्यम निवडल्यानंतर येणाऱ्या मेसेजमध्ये दिलेल्या अटी व शर्ती मंजूर आहेत असे विचारलेले असेल ते त्यासाठी एक अंक टाकावा व तो सेंड करावा. त्यानंतरच्या मेसेज सध्याची इयत्ता निवडावी लागेल. त्यामध्ये यावर्षी असलेल्या इयत्तेचा अंक निवडावा व तो सेंड करावा. ते टाकल्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांचे पूर्ण नाव विचारले जाईल, तेव्हा इंग्रजी किंवा मराठीत पूर्ण नाव टाकून ते सेंड करावे. त्यानंतर विद्यार्थी ज्या शाळेत शिकत आहेत त्या शाळेचा स्कूल कोड म्हणजे युडायस कोड टाकण्यास सांगेल. तो कोड तुम्ही संबंधित शाळेच्या शिक्षकांनाच विचारावा व अकरा अंकी असलेला तो अचूक स्कूल कोड टाकावा व तो सेंड करावा. तो कोड सेंड केल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या मेसेजमध्ये शाळा कोड, शाळेचे नाव, ब्लॉक, जिल्हा असलेला एक मेसेज येईल. ती माहिती योग्य असल्यास एक अंक टाकावा व सेंड करावा. जर त्यात काही बदल करायचा असेल तर दोन अंक टाकावा व तो बदल करावा. शेवटी आपली नोंदणी यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे असा मेसेज येईल. त्यानंतर लगेचच swadhyay सुरू करण्यासाठी एक मेसेज येईल. येथे मात्र ज्या विद्यार्थ्यांचा swadhyay सोडायचा आहे त्याचा अंक तिथे टाकावा.
त्यानंतरच्या मेसेजमध्ये तुम्हाला येणाऱ्या मेसेजमध्ये विषय, आठवडा, एकूण प्रश्न सांगितलेले असेल. त्याखाली आपण सराव सुरू करू इच्छिता असा प्रश्न विचारलेला असेल. होयसाठी एक अंक टाकून तो सेंड करावा आणि नंतर सोडायचे असेल तर नाहीसाठी दोन अंक टाकावा व सेंड करावा. अशा प्रकारे दिलेले सर्व प्रश्न सूचनेप्रमाणे सोडवावे व शेवटी उत्तरपत्रिका येईल ती तपासून पाहावी. अशा प्रकारे मागील वर्षीचे व यावर्षीचे नवीन rejistration करावे व स्वाध्याय उपक्रमात सहभागी होऊन आठवणीने दर शनिवारी swadhyay सोडवावा. विद्यार्थ्यांनी आठवड्यानुसार गुणांची नोंद स्वतःकडे करून ठेवावी. अशाच प्रकारे अभ्यासाशी संबंधित नवनवीन video तुम्हाला मिळण्यासाठी Smart Gurushishya या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वाध्याय उपक्रमात सहभागी करण्यासाठी विद्यार्थ्यांना, पालकांना व मित्रांना हा video नक्की शेअर करा. धन्यवाद.